नमस्कार सोलापूरकर मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचे नाव आहे मुक्काम पोस्ट जिल्हा solapur. मित्रांनो, पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक ही निवडणूक आता केवळ एक निवडणूक राहिलेली नाही आहे, ती आता राज्याच्या राजकारणातील महत्त्वाकांक्षी नेत्यांची प्रतिष्ठा आणि वर्चस्वाचा केंद्रबिंदू ठरलेली आहे. नगराध्यक्षपदासाठी प्रणिता भालके, भारतीय जनता पार्टीच्या वतीने परिचारक गट आणि अभिजित पाटील यांची तिसरी आघाडी या प्रमुख पक्षांमध्ये सुरू असलेला हा तिरंगी संघर्ष अनेक दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी स्वतः जातीने लक्ष घातल्यामुळे या लढतीची गंभीरता वाढली आहे. ही बाब स्पष्ट करते की प्रणिता भालके यांचा लोकांमध्ये वाढता प्रभाव भाजपसाठी एक मोठी राजकीय धास्ती ठरत आहे. कॉरिडॉरचे अर्थकारण. सत्तेच्या संघर्षामागील मुख्य कारण पंढरपूरच्या राजकारणात इतका मोठा दबाव निर्माण होण्यामागे मुख्य कारण म्हणजे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर कॉरिडॉर प्रकल्प. सुमारे तीन ते साडेतीन हजार कोटी रुपयांची केवळ जमीन हस्तांतरणाची रक्कम या प्रकल्पासाठी अपेक्षित आहे. या प्रचंड आर्थिक उलाढालीमुळे पुढील काळात येणारे कंत्राट, निविदा आणि शहराच्या विकासाचे नियंत्रण आपल्या हातात असावे यासाठी भाजपने सर्व शक्ती पणाला लावली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेवर वर्चस्व मिळवून या भव्य प्रकल्पात आपली पकड मजबूत करणे हाच भाज भाजपचा प्राथमिक हेतू आहे. म्हणूनच साम, दाम, दंड, भेद या नीतीचा वापर करत भाजप येत्या कोणत्याही परिस्थितीत सत्ता मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहे. परंतु भाजपच्या या वाढत्या राजकीय दबावाला कंटाळून स्वाभिमानी पंढरपूरकर मात्र भाजपच्या विरोधात असून प्रणिता भालके यांच्या नेतृत्वाला सहानुभूतीने पाहत आहे. आता पाहूया जातीय कार्डाची खेळी, रणनीती की आत्मघात. या निवडणुकीत सर्वात मोठा आणि वादग्रस्त डाव म्हणजे भाजपाने खेळलेला ओबीसी कार्ड. नगराध्यक्षपदाची जागा सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी खुली असताना भाजपने लक्ष्मण शिरसट यांच्या पत्नी यांना उमेदवारी दिली आहे. यामागे मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष जाणून बुजून पेटवण्याचा आणि मतदारांचे लक्ष मूलभूत समस्यांहून हटवण्याची स्पष्ट रणनीती आहे. पंढरपूरच्या सामाजिक आणि राजकीय इतिहासात अनेकदा जातींचे ध्रुवीकरणाचे प्रयत्न झाले आहेत. भाजप आता याच संवेदनशील विषयाला हात घालून आपले गणित जुळवण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र ही खेळी भाजपसाठी आत्मघातक ठरू शकते, कारण अशा संघर्षाला वैतागून शांतिप्रिय मतदार विकासाच्या मुद्द्यावर अधिक भर देण्याचे अधिक भर देण्याची शक्यता नाकारता येत नाही. पाटलांवरील दबाव आणि राजकीय इतिहास. अभिजित पाटलांची तिसरी आघाडी ही देखील या दबावाच्या राजकारणाचाच एक भाग आहे. भालके कुटुंबासोबत विठ्ठल परिवाराकडेचे एक घटक एकत्रित असल्याचे लक्षात आल्यानंतर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची भीती दाखवून पाटलांवर प्रचंड दबाव आणला गेला.
पंढरपूरच्या राजकारणात साखर कारखान्याचा प्रभाव आणि कर्जमाफीचा मुद्दा. पंढरपूरच्या राजकारणात साखर कारखान्याचा प्रभाव आणि कर्जमाफीचा मुद्दा नेहमीच महत्त्वाचा राहिला आहे. या राजकीय अस्त्रामुळे पाटलांना तिसरी आघाडी काढण्यास भाग पाडण्यात आले, जेणेकरून मराठी मतांचे विभाजन होऊन त्यांचे त्यांचा थेट फायदा भाजपच्या उमेदवाराला मिळेल. या कृतीमुळे भाजपने जुन्या राजकीय नेतृत्वाला फोडून आपल्या विजयाची सोय करण्याचा प्रयत्न केला आहे, असा थेट आरोप आज मैदानावर होत आहे. जनतेचे प्रश्न आणि धूळपूरची वास्तविकता. एकीकडे सत्तेसाठी हे राजकारण सुरू असताना पंढरपूरचा सामान्य नागरिक मात्र धूळपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शहराच्या मूलभूत समस्येवर उत्तर मागत आहे. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले जसे अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले प्रश्न जसे गटारी, पिण्याच्या पाण्याची समस्या, अंतर्गत रस्त्यांची दुरवस्था, वारकऱ्यांच्या गर्दीचे नियोजन नसणे, ट्रॅफिक जाम, पार्किंगची गैरसोय याकडे स्थानिक प्रशासनाने दुर्लक्ष केले आहे. हेच मूलभूत प्रश्न या निवडणुकीत सर्वात महत्त्वाचे ठरले आहेत. सामान्य मतदार जातीय समीकरणापेक्षाही शहराच्या विकासाला शहराचा विकास कोण करणार याकडे अधिक लक्ष देत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नेतृत्वाच्या अपयशामुळेच हे प्रश्न निर्माण झाले आहेत. आता केवळ कॉरिडॉरच्या नावावर विकासाचे आश्वासन देणाऱ्या नेतृत्वाला जनता स्वीकारणार नाही, असे स्पष्ट संदेश आहे. प्रणिता भालके संघर्षशील आणि परिचित चेहरा. पा पार्श्वभूमीवर प्रणिता भालके यांचे नेतृत्व अधिक प्रभावी ठरत आहे. त्यांनी ही निवडणूक पूर्णपणे विकासाच्या मुद्द्यावर लढवण्याची भूमिका घेतली आहे. भालके या केवळ एक राजकीय व्यक्ती नसून त्या अनेक वर्षापासून गोरगरीब महिला, भाजी मंडईतील कष्टकरी वर्ग, सामान्य जनतेच्या संपर्कात आहेत. त्यांनी अनेक वेळा प्रशासनाला धारेवर धरले असून सामान्य माणसांच्या प्रश्नासाठी आवाज उठवला आहे. त्यांच्या तुलनेत भाजपचे उमेदवार राजकारणात नवीन आहेत आणि त्यांना लोकांमध्ये ओळख निर्माण करण्यासाठी अजून वेळ लागणार आहे. अशावेळी पंढरपूरकर मतदार एका अनुभवी, संघर्षशील आणि शहराच्या समस्यांची जाण असलेल्या नेतृत्वाला नाकारून केवळ जातीय समीकरणासाठी आलेल्या चेहऱ्याला स्वीकारतील असं वाटत नाही. ची निवडणूक ही आता निव्वळ सत्तांतर नाही, तर विकासाचे विजन विरुद्ध राजकीय दबाव आणि लोकांचे प्रश्न विरुद्ध जातीय काट या दोन परस्पर विरोधी विचारधारांमधील संघर्ष आहे. मुख्यमंत्र्यांची राजकीय प्रतिष्ठा पणाला लागलेल्या या लढतीचा अंतिम निकाल पंढरपूरकर मतदार कोणत्या मुद्द्याला अधिक महत्त्व देतात यावर अवलंबून असेल. या सर्व राजकीय घडामोडींचे सखोल विश्लेषण आणि ग्राउंड रिपोर्ट पाहण्यासाठी मुक्काम पोस्ट जिल्हा solapur या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.